Shravan मासाच्या पंचमीला शेकडो भाविक भक्तांनी शहरातील नागमंदिर व शिवमंदिरात नाग प्रतिमांचा बेलपान व दुग्ध अभिषेक केला. नागराजाला नागदेवता म्हणून सुद्धा प्रचलित आहेत. भारतीय पौराणिक इतिहासात नागवंश व नागराजांचे अनन्यसाधारण वर्णन प्राप्त होते. पौराणिक कथांमधील नागांचे प्रमुख शासक संदर्भित करतात. काही प्रमुख नागराजामध्ये वासुकी, शेषनाग, तक्षक, कर्कटोक आणि ऐरावत समाविष्ट आहेत. नागवंशातील राजांनी लांब काळापर्यंत भारतभूमीवर राज्य केले. नागवंशी राजे भूमीचे स्वामी होते, तसेच ते आपल्या जनतेच्या रक्षणासाठी सदैव दक्ष असायचे. नागवंशातील राजांनी वेळोवेळी अनेक आक्रमणे परतवून लावून आपल्या जनतेचे संरक्षण केले. म्हणून या राजांना त्यांच्या मूर्ती स्वरूपात दुग्ध व बेलपानाने अभिषेक पूजन करून धन्यवाद देण्याची प्रथा आपल्या भागात आहे. बौद्ध, जैन व हिंदू धर्माच्या ग्रंथात नागराजांचे बलिदान व अदम्य साहसाच्या घटना नमूद आहेत. सोबतच नाग हे टोटम बुद्ध, महावीर व शिवाशी संबंधित असल्यानेही यात भारतीयांची विशेष श्रद्धा आहे. म्हणून देशभरातील लाखो करोडो श्रद्धाळू आपापल्या जवळील शिवमंदिर किंवा नागमंदिरात जाऊन नागराजा व नागदेवतांची पूजा अर्चना करून घराची सुरक्षा व समृद्धीची मनोकामना करतात.